मैं भी करूँ? हाँ? अंधेरा दिख रहा है मुझे. हाँ, हेलो दोस्तों, मैं ना एक दुकान जा रही हूँ. मैं ना बर्गर खाने, पिज्जा खाने, चॉकलेट आइसक्रीम खाने. चलो दोस्तों, अब मैं नाश्ता जा खाने जा रही हूँ. चलो, बाय बाय. हेलो दोस्तों, मैं ना दुकान जा रही हूँ घर. मैं ना पापा के साथ किधर तो जा रही हूँ. हमको मेरे को बुला रहा है, लेकिन वैसे भी क्या, मेरे दोस्त लोग क्या कुछ करते हैं.
चलो.
चलो, रखती हूँ.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघितलं असेल, माझी मुलगी खूप एक्सायटेड आहे. ॲक्च्युली असं काही नाही आहे, ती म्हणाली बर्गर वगैरे खायला जायचं, बट आम्ही आज फ्रायडे आहे, गुड फ्रायडे आहे, त्यासाठी आम्ही आज पहिल्यांदाच christian लोकांची रॅली असते ती अटेंड करण्यासाठी जातो आणि ते तिला ॲक्च्युली माहिती नाही आहे. तर आज मी सुद्धा हे मी पहिल्यांदा अटेंड करते. हे आमच्याच एरियामध्ये चर्चमधले मेंबर्स वगैरे सगळेजणं दरवर्षी करतात, बट हे माझं पहिल्यांदाच आहे, त्यामुळे ते आले. तुम्ही बघू शकता, इकडचा ग्राउंड खूप मोठा आहे. म्हणजे ह्या मंडपामध्ये लग्न वगैरे, साखरपुडे वगैरे होतच असतात. आणि ही जी जागा आहे ती एका christian माणसाचीच आहे, त्याचा मालक christian च आहे. सो त्यामुळे इथे काही इश्यू होत नाहीत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, आता तरी क्राऊड खूप कमी आहे, बट हे एवढं मोठं ग्राउंड पूर्ण भरून आता थोड्या वेळाने भरेल. गुड फ्रायडे हा जो दिवस असतो ना, ॲक्च्युली तो आता हा व्हिडिओ बघते, आता हा शिपाई बघताना ॲक्च्युली ते माझे मिस्टर आहेत असं. बरं, मला हे म्हणायचं आहे की गुड फ्रायडे जो हा दिवस आहे ना, तो ह्या दिवशी येशू ख्रिस्ताला क्रुसावरती खूप गंभीर अवस्थेमध्ये लटकवलं गेलं होतं. त्याच्यावरती खिळे मारले होते हातावरती आणि चापकाचे फटके दिले होते. आणि जसे की साखळी असते, साखळीला खिळे असतात छोटे छोटे, एकदम टोकदार. ते म्हणजे पूर्वीचे सैनिक जे यरुशलेममध्ये, इस्रायल यरुशलेममध्ये यहुदी नाही, यहुदी नाही, सॉरी, रोमिओ लोक होते. तर तुम्ही आता पुढे पुढे जसं बघाल ना, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की नेमकं कसं मारलं होतं आणि किती वेदनादायी होतं ते. तर ते पूर्वीचे लोक ना त्या पद्धतीने असं साखळीने अगदी टोकदार असं शरीरामध्ये रुतेल त्या पद्धतीची शिक्षा होती आणि इतकी भयंकर शिक्षा होती ना, म्हणजे बघूच शकत नाही. I hope, म्हणजे मला असं वाटतं की बऱ्याच लोकांना माहिती असेल जे बाकीचे पण आहेत लोक, त्यांना जे christian नाही आहेत त्या लोकांना एक इतिहास म्हणून माहिती असतो. म्हणजे प्रत्येक आपण नेता वगैरे किंवा एखादे वीर असे कोणी असतात तर त्यांच्याबद्दल किंवा देवाबद्दल आपल्याला इतिहास माहिती असतो, स्टोरी माहिती असते. तर मला असं वाटतं की बरेच लोक असतील की त्या लोकांना ख्रिस्ताविषयी, प्रभू येशू ख्रिस्ताची जन्म आणि त्याच्यानंतर त्यांनी किती चिन्ह चमत्कार केले लोकांच्या आयुष्यामध्ये आणि त्याच्यानंतर जेव्हा क्रूसवरती चढवलं तेव्हाच्या त्या यातना आणि बऱ्याच गोष्टी असतील ज्या काही लोक बायबल वाचत असतील त्या लोकांना माहिती असेल. असं होतो भाग वेगळा. बट आज मी हीच रॅली मी अटेंड करायला गेली होती. ही माझी लाईफमध्ये पहिलीच रॅली आहे आणि तुम्ही बघू शकता ह्यामध्ये एक येशू ख्रिस्त जसं की असं दाखवलं आहे, क्रूस घेऊन, तो स्वतःचा क्रूस घेऊन त्याच्या म्हणजे पूर्वी असं होतं की शिक्षा देणाऱ्या माणसाला ते क्रूस होतं ते खूप हेवी असायचं आणि ते घेऊन आपल्याला तो बंधस्तव घेऊन आपल्याला चालायचं आहे जिथे आपल्याला मारलं जाणार त्या जागेवरती, अशी ती पहिलीची प्रथा होती. सो इथेही तेच दाखवत आहेत. चार शिपाई आहेत जे रोमन कॅथलिक लोक आहेत, ते शिपाई आहेत जे खूप क्रूर, इतके रागट आणि त्यांच्यामध्ये दया प्रेम नसलेले असे ते शिपाई दाखवले आहेत चार. आणि मध्ये येशू ख्रिस्त जे त्यांचं बंधस्तव घेऊन चालत आहेत असं ते दाखवलं गेलेलं आहे. तर ही आता जस्ट सुरुवात झाली आहे. ॲक्च्युली 6 वाजले, 4 वाजता निघायचं होतं पण 6 वाजले निघता निघता. बरेच लोक येईपर्यंत वेळ गेला, त्यामुळे थोडा लेट झाला. आणि मी स्वतः त्या व्हिडिओमध्ये आली नाही कारण मला व्हिडिओ बनवायचा होता, सगळेच बिझी होते. बट ते बघू शकता जस्ट सुरुवात झाली आहे. हळूहळू हळू पुढे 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 इतकं भयंकर आहे. बघा आत्ता मे बी 7:30 वाजले असतील हां. आणि ते शिपाई त्याला मारतायत, इतकं बेदम मारतायत, इतकं वाईट परिस्थितीमध्ये, म्हणजे अक्षरशः तो भाला त्याच्या शरीरामध्ये असे. ॲक्च्युली हे त्याचा ॲक्ट आहे बट रिअलमध्ये खरंच ह्या गोष्टी आहेत जे की ह्या ॲक्टद्वारे थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्या लोकांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे आहेत कॅरेक्टर घेतलं ते लोकांनी खरंच खूप सुंदर काम केलं खरं तर. जे येशू ख्रिस्त बनलेला आहे तो खरंच इतक्या सुंदर पद्धतीने सादरीकरण केलं आहे ना त्याने, मला खूप आवडलं खरं तर. आणि बरेच लोक बघतही होते. प्रत्येकजण प्रत्येक धर्मातून आपापली रॅली घेऊन चालत असतो. आता गौतम बुद्धांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रॅली असते. तसंच ह्या पद्धतीने christian लोकांनी पण एक छोटीशी रॅली घेतली होती करायला. तर तुम्ही बघू शकता, I think तुमच्या पण शहरामध्ये, तुमच्या पण एरियामध्ये ह्या गोष्टी जर होत असतील तर मला नक्की सांगा कमेंट करून मध्ये की आमच्या इथे पण हे मी पाहिलं आहे म्हणून. हे अंबरनाथची गोष्ट आहे, अंबरनाथमध्ये झालेलं आहे. अंबरनाथमध्ये ख्रिस्ती लोकं आहेत, त्यांनी हा केलेला प्लॅन आहे, छोटासा एक ॲक्ट आहे. आणि त्यांना दाखवायचं आहे की येशू ख्रिस्ताला किती वाईट पद्धतीने मारलं गेलं होतं, किती यातना केल्या होत्या आणि त्यांनी आपल्या पापी लोकांसाठी त्यांनी स्वतःचं लहू, स्वतःचं रक्त या जमिनीवरती सांडलं, जेणेकरून लोकांना क्षमा मिळाली. आणि त्यांनी असं बायबलमध्ये लिहिलं आहे की त्यांनी आपल्या आपल्या पापांसाठी म्हणजे आपली सगळी पापं त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली लादून आणि आपल्याला त्या पापातून मुक्त केलं, असं आहे ते. तुम्ही बघू शकता. आता हा जो व्हिडिओ आहे ना तो थोडाफार परफेक्ट निघाला आहे, तुम्ही बघू शकता. हे सुरुवातीला असा बॅनर घेतला आहे, त्याच्यानंतर हा टेम्पो आणि त्याच्यानंतर मग ॲक्ट आणि मग मागे बरीच माणसं होते. तर हा व्यवस्थित छान व्हिडिओ आला आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही कुठून कुठून कोण कोण व्हिडिओ बघतात मला नक्की सांगा. आणि जे लोक बायबल वाचतात, जे लोक येशू ख्रिस्ताला मानतात, ते लोकांनी पण मला कमेंटमध्ये सांगा की आम्ही हो ख्रिस्ती आहोत. आणि जर कोणाला काही प्रश्न असेल माझ्यासाठी की तुम्ही christian आहात की हिंदू आहात की मराठी आहात किंवा काय वगैरे जे काही वॉटेवर प्रश्न असेल तर नक्की मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मी तुम्हाला उत्तर देईन. तर तुम्ही बघू शकता आता ते लोक कसं मारतायत येशू ख्रिस्ताला आणि त्याला घेऊन जात आहेत. हे रिॲलिटी खरंच असंच झालं होतं. जेव्हा येशू ख्रिस्ताला मारलं गेलं होतं तेव्हा खूप जणं तिथे होती आणि इतक्या वाईट पद्धतीने मारत मारत घेऊन गेले होते, जिथे त्यांना वधस्तंभावरती उभं करायचं होतं ना तिथे. तुम्ही बघू शकता.
वो हमारे अपराधों के कामों के हेतु कुचला गया, हमारी ही शांति के लिए उसकी प्रताड़ना हुई। उसने कोड़े खाए ताकि हम चंगे हो जाए। हम तो सब के सब भेड़ों की तरह भटक गए थे।
हम में से हर एक ने अपना अपना मार्ग लिया और यहोवा ने हम सभी के अधर्मों का बोझ उसी पर लाद दिया।
अशा प्रकारे रॅली तर काढून झाली आणि त्याच्यानंतर त्या ग्राउंडमध्ये बसवण्यात आलं, कंपाऊंडमध्ये. आणि आम्हाला एक पडद्यावरती मूवी दाखवला गेला. ह्या मूवीचं नाव आहे सन ऑफ गॉड. जर कोणाला हा मूवी बघायचा असेल, ज्याला जाणून घ्यायची इच्छा असेल प्रभू येशू ख्रिस्ताची माहिती, इतिहास, तर सन ऑफ गॉड तुम्ही बघू शकता. हा मूवी इतका, हा खरं तर ओरिजिनल आहे आणि त्याच्यामागे टेस्टमनी आहे जी त्या ॲक्टरने सादरीकरण केलं आहे ना, त्याने स्वतः ती टेस्टमनी दिली आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये रिॲलिटी दाखवली आहे की कसं मारलं गेलं होतं. ॲक्च्युली बघतानासुद्धा खूप भीती वाटते, इतकं भयंकर पद्धतीने मारलं गेलं होतं, इतक्या क्रूरतेने ते बघू शकता तुम्ही. म्हणजे मला जमतच नव्हतं ते बघायला, इतकं भयानक वाटत होतं. तर अशा प्रकारे आज आम्ही हे प्रोग्रॅम, ही रॅली आम्ही अटेंड केली. माझ्या लाईफमध्ये खूप सारं प्रेम द्या, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye. Praise the Lord.